Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
भाजपा नेते नितेश राणेंवर कारवाईसाठी शुक्रवारी निषेध आक्रोश मोर्चा. हिंदू मुस्लिम बांधवांनी मोर्चात सहभागी होण्याचे केले आवाहन. वादग्रस्त वक्तव्यांसाठी प्रसिद्ध असलेले भाजपा नेते आमदार नितेश राणे यांनी मुस्लिमांना मस्जिदीत जाऊन चुन चुन के मारेंगे असे वादग्रस्त विधान केले असून नितेश राणेंवर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी तसेच सदर वक्तव्याचा निषेध करण्यासाठी समस्त हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने 6 सप्टेंबरला निषेध आक्रोश मोर्चाचे आयोजन बुलढाण्यात करण्यात आले आहे. या अनुषंगाने 4 सप्टेंबरला जिल्हाधिकारी यांच्यासह जिल्हा प्रशासनाला निवेदन देत नितेश राणे यांच्यावर सामाजिक तेढ निर्माण करणे, धार्मिक दंगल घडवण्याचा प्रयास करणे यांसह देशात अराजकता माजवण्याचा प्रयास केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. सदर मागण्यांची 48 तासात पूर्तता न केल्यास 6 सप्टेंबरला बुलढाणा शहरात निषेध आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले असून हिंदू मुस्लिम समाज बांधवांनी सामाजिक विकृती ठेचून काढण्यासाठी मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. सदर निवेदनावर आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, सामाजिक कार्यकर्ते समीर खान, माजी नगरसेवक मो सज्जाद, जनसेवक मोहम्मद सोफियान, MIM शहराध्यक्ष दानिश अजहर, काँग्रेस नेते मोईन काजी, पत्रकार अस्लम शाह, माजी नगरसेवक बबलू कुरेशी यांसह सामाजिक कार्यकर्ते सय्यद जुनेद डोंगरे, विनोद गवई, सत्तार कुरेशी, सय्यद इक्बाल, शेख अमीन यांच्यासह इतरांच्या स्वाक्षऱ्या आहेत.